पठ्ठा काळी परिधान केलेला आहे. नाना खांडेकर वसता तिथं. नंबरची कुस्ती माननीय मान खटाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शिवदादा जगताप यांची 25,000ची कुस्ती आहे. काय दानत आहे. ज्यांनी ज्यांनी दानत केलेल्या अनेक क्षेत्रामध्ये त्यांनाच प्रगती माहित आहे. प्रपंचामध्ये प्रगती कशी होते ज्यांनी ज्यांनी दानत केली त्यांना माहिती असते आपल्या प्रपंचामध्ये दानत कशी आहे. शबाशा. जगन्नाथ नामदेव कदम सत्कारासाठी समोर या. बोलवतो कृष्णा सावंत आणि प्रकाश काळे. अरे बाप रे, पलेड्या कुस्ती चालू आहे. 25,000ची कुस्ती आहे. जरा वाईट शांतता ठेवा, कुस्ती अलीकडे घ्या. पिंपरीचा कृष्णा सावंत आणि प्रकाश काळे आठ. शबाश आहे. औदुंबर कदम नातेपुते त्या तिकडे त्या कुस्तीला विजय पैलवानाला 100 रुपये बक्षीस देणार आहे. औदुंबर कदम नातेपुते. औदुंबर कदम नातेपुते यांच्याकडून की 25,000च्या कुस्तीत कोण विजय होईल नो का? हा शबास आहे. कब्जा घेतला, कोपराचा घुटना ठेवलेला आहे. 25,000ची कुस्ती. शबास.
हा एक नंबरची कुस्ती, एक नंबरची 75,000ची कुस्ती. पैलवान अतुल काळे चला लवकर आणि शुभम पाटील या कुस्तीचे देणगीदार स्पॉन्सर लालासो उत्तम शिंदे बेळगाव शेठ यांच्याकडून 75,000ची कुस्ती आहे. लगेच याचे कपडे. बाळू मोरे यांचा यात्रा कमिटीतर्फे सत्कार होतोय. बाळू मोरे. विजय जनार्दन कदम यांच्याकडून कॉमेंट्रीबद्दल 100 रुपये आले. बाळू मोरे आणि ज्योतिराम मोरे यांचा सत्कार. ज्योतिराम मोरे सत्कार या. शाबास. मोहन शेठ कदम सरपंच यांच्याकडून कॉमिटीबद्दल 200 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. धनाजी साहेब कदम यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.